Tirupati इथे आंतरराष्ट्रीय मंदिर अधिवेशन पार पडणार आहे. तीन दिवसांचं हे अधिवेशन असणार आहे आणि मी सध्या उभी आहे तिरुपती मंदिराच्या परिसरामध्ये. याच परिसरामध्ये तीन राज्याचे मुख्यमंत्री म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू हे सर्व एकाच मंचावर उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनाचं विशेष महत्त्व आहे, कारण का देशातील जितकी मंदिरं आहेत त्या मंदिरांचे अध्यक्ष इथे येणार आहेत आणि विशेष म्हणजे मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी एक अभिमानाची बाब म्हणजे लालबागच्या राजाच्या मंडळाच्या अध्यक्षांना देखील आमंत्रण केलं गेलं आहे. कारण का क्राऊड मॅनेजमेंट ज्याला म्हणतात, म्हणजेच गर्दीचं नियोजन कसं करावं या संदर्भात बोलण्यासाठी लालबागच्या राजाच्या मंडळाच्या अध्यक्षांना इथे बोलवलं गेलं आहे. त्यामुळे निश्चितच ही एक महत्त्वाची बाब आहे. अनेक महत्त्वाचे विषय ह्या अधिवेशनाच्या दरम्यान घेतले जाणार आहेत. विशेष म्हणजे जी प्रसादांमध्ये भेसळीचे प्रमाण वाढले गेले आहेत, जे प्रकार वाढले गेले आहेत, त्याला कसा आळा घातला जाईल आणि नागरिकांना एक शुद्ध आहार, शुद्ध प्रसाद कसा दिला जाऊ शकेल याच्यावर देखील चर्चा या संपूर्ण अधिवेशनाच्या काळात केली जाणार आहे. त्यामुळे जे भक्त आहेत त्या भक्तांसाठी नेमकं या सर्व मंदिर काय काय नवीन योजना घेऊन येत आहेत या सर्वाची चर्चा या अधिवेशनादरम्यान केली जाणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जितू वाघमारेसह जुई जाधव, N D T V Marathi.